तर कशा आहात मैत्रिणींनो, मी प्रतिभा जाधव पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल shravani ladies tailor मध्ये. तर आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आपला जो व्हिडिओ असणार आहे तो स्पेशल ब्लाऊज कोर्सचा पहिला दिवस असणार आहे. तर आपण हे आता आजपासून चालू केलेला आहे स्पेशल ब्लाऊज कोर्स. तर त्याच्यामध्ये आपण आज कोणकोणते टॉपिक कव्हर करणार आहे त्याच्याबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती देते. तर आपण जे टॉपिक कव्हर करणार आहोत, थोडंसं बेसिक साहित्य काय काय लागतं टेलरिंगच्या संदर्भात, म्हणजे शिकण्यासाठी किंवा आपला जो कोर्स आहे त्याच्यासाठी काय काय लागणार आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. तसेच आपला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची, तसेच body measurement कसे घ्याय घ्यायचं. तर थोडंसं बॉडी मेजरमेंटवरून काय होतं की ब्लाऊज शिवायला थोडीशी भीती वाटते, तर त्यासाठीच आपण बॉडी मेजरमेंटसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे किंवा कशा प्रकारे एकदम व्यवस्थित किंवा खूप छान असा ब्लाऊज येतो बॉडी मेजरमेंटसुद्धा, म्हणजे अजिबात घाबरायचं नाही, एकदम छान ब्लाऊज आपण शिवू शकतो. तर तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि तुम्हाला कोणकोणता ब्लाऊजचे प्रकार असणार आहेत, कोणकोणते ब्लाऊज आपण सिरीज वाईज घेणार आहोत तेही मी तुम्हाला दाखवेन. तर चला तर मग जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता इथे मी एक ब्लाऊज असा वेअर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचा जो मुंडा असेल त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारची क्रीज वगैरे नाही आहे. तसेच तुम्ही त्याचा पफही पाहू शकता, खूप छान पफ क्रिएशन पण आलेलं आहे. तसेच तुम्ही शोल्डर बघू शकता, शोल्डरही खूप व्यवस्थित मस्त बसलेला आहे. तसेच पाठीमागच्या साईडनेही तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारची क्रीज वगैरे नाहीये बघा. आणि तसेच याही साईडला बघा तुम्ही कुठल्याही प्रकारची क्रीज नाहीये. तर तुम्हाला ही अशा मस्त छान असे ब्लाऊज शिवायचे आहेत का, मग तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं आहे. तसेच व्हिडिओला एक लाईक करायचे आहे आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर चला तर मग जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. तर मी आता तुम्हाला काय करते, पहिल्यांदा कोणकोणते साहित्य आपल्याला लागतात तर ते आपल्याकडे असायलाच पाहिजेत, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देते. तर हे बघा इथे आपल्याला आपण बेसिक साहित्य बघणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपल्याला काय काय लागणार आहे बघा. बेसिक साहित्यामध्ये मशीन आहे, टेप आहे, कात्री, वही, चॉक, पेपर, धागा, सुई, हुक, मशीन, तेल, स्केल इत्यादी अजून बरेच काही साहित्य असतात, तर आपल्याला ती लागणार आहे. तर ब्लाऊजची माप आहे बघा, प्रथम उंची, छाती, कंबर, शोल्डर आहे, त्यानंतर तयार शोल्डर आहे, पुढचा गळा आहे, मागचा गळा आहे, टक्स पॉईंट आहे, tux point to tux point माप येतं, परत बाही लांबी आहे, बाही रुंदी आहे आणि दंडघेर. तर ही सर्व जे आहेत ते आपल्याला ब्लाऊजची मापे लागतात. तर बघा आता आपण पहिल्यांदा काय करूया, ब्लाऊज बॉडी मेजरमेंटवरून कशा प्रकारे मापे घ्यायचं आहे हे आपण बघूया. नंतर त्यानंतर आपण ब्लाऊजवरूनही मापे कशा प्रकारे घ्यायचे आहे तेही तुम्हाला मी सांगेन. तर इथे मी तुम्हाला <clears throat> थोडक्यात सांगितलं आहे की आपलं बेसिक साहित्य काय लागतं आणि आपण आता बॉडीवरून मेजरमेंट कसे घ्यायचं ते आपण बघणार आहोत. तर पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला उंची घ्यायची आहे ब्लाऊजची. तर उंची कशी घ्यायची बघा, शक्यतो पाठीमागच्या भागाला उंची घ्यायची असते, म्हणजेच इथलं जे आपलं शोल्डर आहे ते तो खालचा जो आपला ब्लाऊजचा जो भाग आहे तिथपर्यंत आपली उंची असते. तर मी आता तुम्हाला समोरूनच घेऊन दाखवते. तर उंची आहे ब्लाऊजची पंधरा इंच उंची आहे. तर बघा आता पंधरा इंच ते जे जे आपण माप आपण घेत आहोत ते नोटही करून ठेवायचं आहे. तर आता आपण चेस्ट घेणार आहोत, म्हणजेच आपली छाती घेणार आहोत बघा. तर बरोबर मिडलला ठेवायचं आहे टेप आणि अशा प्रकारे पाठीमागून घ्यायचं आहे व थोडंसं लूज ठेवायचं आहे. तर बघा इथे आपण थर्टी सिक्स आहे, तर थोडं आपण लूज घेणार आहोत थर्टी सेवन इंच, म्हणजे आपल्याला कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. तर थर्टी सेवन आहे ती आपली चेस्ट असणार आहे. तर आता आपण असंच खाली घ्यायचं आहे, आपलं जी कंबर आहे ती आपण घेणार आहोत. थोडं माझं एकटीला मला घ्यायला हे होत आहे, प्रॉब्लेम होत आहे, तर थोडंसं हे होत आहे. आता चेस्ट एकदम घट्ट घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही थर्टी टू येत आहे, हे बघा थर्टी टू. तर इथलं जे आपलं चेस्टचं माप आहे ते एकदम टाईटच घ्यायचं आहे. तर ते का टाईट घ्यायचं आहे, तर इथे आपण जर आपलं तुम्ही बघू शकता एकदम थोडासा असा स्पेस आहे याच्यामध्ये, जास्त नाही आहे. जर तुम्ही जर इथे लूज वगैरे घेतलं तर तुमचं जो ब्लाऊजची वरती जातो किंवा असं व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे इथलं जे माप आहे ते तुम्ही टाईटच घ्यायचं आहे बघा. तर आता आपल्याला पुढचं मेजरमेंट जे घ्यायचं आहे ते बघा. तर नेक्स्ट मेजरमेंट आहे ते आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. तर बघा आता शोल्डरचं जे माप आहे ते अशा प्रकारे आपण इथून मुंड्यातून वरती जायचं आहे आणि इथे हे खरं तर पाठीमागून घ्यायचं आहे, हे मला समोरून दाखवावं लागत आहे, तर पाठीमागून घ्यायचं आहे हे मेजरमेंट. तर तुम्ही जे समोरच्याचं घ्याल त्यावेळेस तुम्हाला असं व्यवस्थित घेता येईल. तर इथे बघा माझं जे शोल्डर आहे ते येत आहे साधारण चौदा इंच येत आहे बघा. सॉरी एक मिनिट. तर मी पहिल्यांदा ज्याप्रमाणे दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इथे सोळा येत आहे येत आहे पण पंधराच बरोबर आहे, तर सोळा नाही ठेवायचं, पंधराच ठेवूयात आपण. तर आता आपल्याला जे माप घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे तयार शोल्डर म्हणजे कुठलं माप असते बघा. इथं जे आपलं तयार शोल्डर आहे ते आहे सव्वा दोन इंच आहे बघा. आणि पुढचं जे माप आहे ते आपल्याला घ्यायचं आहे गळा घ्यायचा आहे. तर गळा जो आहे तो तुमच्या आवडीप्रमाणे खोल किंवा कमी जास्त घेऊ शकता. तर माझा जो आहे तो साडेसहाचा गळा आहे, तर मी ते साडेसहा घेणार आहे. तर आता मी बॅकच्या गळ्याचं तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवते बघा. तर बॅकच्या गळ्याचं मेजरमेंट जे आहे ते शोल्डरपासून घ्यायचं आहे, तो आपला जो गळा आहे खालचा तिथपर्यंत घ्यायचा आहे. तर किती येत आहे बघा, नऊ इंच येत आहे. तर तुम्ही अशा प्रकारे पण घेऊ शकता. हे खालची जी पट्टी आहे ती मायनस करून जी राहील ते तुमचा गळा होणार आहे. तर याच्यामध्ये आपण आता उंचीही बघा, तर किती आहे उंची, तर उंची आपण पुढे घेतलेली होती त्यामुळे मी दाखवली नाही. तर पंधराच आहे उंची आणि गळा जो आहे तो आपला मागचा गळा आहे तो नऊ इंचाचा आहे. तर आता आपण घेणार आहोत टक्स पॉईंटचं माप घेणार आहोत. टक्स पॉईंटचं माप कुठून असतं, जे आपलं वरचं शोल्डर असतं तिथून तो आपला जो पॉईंट आहे मिडलचा तिथपर्यंत जे आहे ते हे थोडंसं असं खाली आतमध्ये जाऊन घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला जो टक्स पॉईंट आहे तो येत आहे दहा इंच येत आहे. तर आता आपण tucks point to tucks point म्हणजे ह्याला अपेक्स पॉईंट पण म्हणतात बघा. तर इथे आता आपण घेणार आहोत tucks point to tucks point, म्हणजे हे जे या प्रेसच्या टोकापासून ते इकडे हे जे असतं ते आपलं tucks point to tucks point हे माप येतं. तर इथे माझं येत आहे आठ इंच येत आहे बघा. तर इथे आपण आठ इंच घेणार आहोत.
तर आता आपण स्लीव्सची जी लेंथ आहे ती बघणार आहोत. बघा, स्लीव्सची लेंथ जी आहे ती माझी आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर माझी जी स्लीव्सची लेंथ आहे ती नऊ इंच येत आहे. बघा, कुठून घ्यायची आहे स्लीव्सची लेंथ, या आपल्या शोल्डरच्या पॉईंटपासून ते खालीपर्यंत आपण शोल्डरची सॉरी स्लीव्सची जी लेंथ आहे ती घेणार आहोत. तर जवळजवळ माझी साडेदहा इंच आहे बघा. आणि त्याच खालच्या ज्या ह्याला आहे ते आपण हे घेणार आहोत, आपलं जे माप आहे ह्याचं दंडघेराचं ते पण आपण घेणार आहोत. तर इथे माझं येत आहे बघा दहा इंच, तर थोडंसं लूज ठेवायचं आहे, साडे दहा इंच. तर आपली स्लीवची लेंथ आहे ती साडे दहा आणि दंडघेरा जो आहे तो साडे दहाच येत आहे. तर रुंदीचं जे माप आहे ते आपण कटिंग केल्यानंतर आपल्या ज्या मुंड्याचा साईडचा भाग आहे त्याच्यातून आपल्याला मिळून जातं, तर ते आपल्याला इथे घेण्याची काही गरज नाही. तर तुमची जर हाफ शोल्डर हाफ स्लीव्ह असेल तर तुम्ही इथे तुमची जेवढी आहे साडेचार असेल किंवा तुमची पाच असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचे आहे. आणि इथेच खाली परत दंडघेरसुद्धा घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपण जिथे बाहेर रुंदी घेतली सॉरी दंडघेर उंची घेतली तिथेच आपण दंडघेर म्हणजे जेवढी आपली उंची आहे त्याचप्रमाणे, म्हणजे मी तुम्हाला छोटी असेल स्लीव्ह तरी ती पण उंची कशी घ्यायची किंवा मोठी असेल त्यावेळेस पण कशी घ्यायची ते पण तुम्हाला दाखवतो. तर इथे आपण पूर्ण body measurement घेऊन पूर्ण झालेलं आहे आपलं. तर आता आपण ब्लाऊजवरून मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, तर हे जे मेजरमेंट घेतलेलं आहे ते तुम्ही नोट पण करून ठेवायचं आहे, तर तुमच्या वहीमध्ये किंवा तुमचे काही जे असेल ते त्याच्यामध्ये नोट करून ठेवायचं आहे. तर आता आपण घेऊयात ब्लाऊजवरून मेजरमेंट कशा प्रकारे घ्यायचं हे तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला दोन्ही अडचणी यायला नको की कशा प्रकारे दोन्ही याच्यातून मापं घ्यायचे आहे. तर चला मग ब्लाऊजवरून मापे घेऊयात आपण. तर चला आता आपण ब्लाऊजवरून मापे घेऊयात बघा. तर इथे मी एक ब्लाऊज घेतलेला आहे, त्याची हुकं जे आहेत ते पूर्णपणे लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि आता आपण बॅकचं जे पहिल्यांदा जे आहे ते आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करणार आहोत आपण बघा, शोल्डरपासून आता इथे तुम्ही बघू शकता साडेबारा इंच आहे या ब्लाऊजची जी उंची आहे ती साडेबारा इंच आहे. तर मगाशी आपण जी उंची घेतली होती ती पंधरा इंच आहे. तर आता आपण पुढचं जे माप घेणार आहोत तर शोल्डरपासून हे घ्यायचं आहे आपल्याला माप. त्याच वेळी आपल्याला काय करायचं आहे, गळ्याचं जे माप आहे ते पण आपल्याला घ्यायचं आहे बघा. तर इथे आपलं पावणे आठ इंच येत आहे. जर इथे तुम्हाला अशा प्रकारे बघा घ्यायसाठी आपल्याला प्रॉब्लेम येत असेल तर काय करायचं आहे ते सांगते. तर ही जी पट्टी आहे ना ती अशा प्रकारे धरायची, म्हणजे आपल्याला गळ्याचं माप मिळून जातं. बघा इथे आपलं पावणे आठ इंच गळ्याचं माप आहे. हा जो आपला शेप आहे तो वरती गेलेला आहे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की थोडं वरती आहे, तर तसं नाही, इथपर्यंत जे येईल ते आपलं गळ्याचं माप असते. तर इथे आपलं पावणे आठ इंच आहे आणि गळा उंची जी आहे ती आपली साडेबारा इंच आहे. तर तुम्हाला ही बघा आता गळा उंचीचं जे माप घेताना तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली बघा, म्हणजे आपल्याला कळत नाही, खूप असं हे करावं लागतं. तर आता एकदम आपल्याला व्यवस्थित आपल्याला माप मिळून जातं, स्ट्रेट धरलेली आहे आपण. तर ही झाली ट्रिक नंबर एक. आणि त्याच्यानंतर आपल्याला गळ्याचं माप घेताना काय करायचं आहे, हे जे माप आहे ते आपलं मायनस करायचं आहे. तर किती भरत आहे, साडेचार इंच.
तर आता इथलं आपण साडेबारामधून चार इंच साडेचार इंच सॉरी वजा करायचं आहे. तर बघा हे अर्धा इंच, एक दोन तीन आणि चार, म्हणजे आपलं बघा इथे आठ इंच माप बरोबर राहिलेलं आहे किंवा पावणे आठ सुद्धा आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारे पण तुम्ही घेऊ शकता. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने आपण गळ्याचं माप कसं घ्यायचं हे पण आपण बघितलेलं आहे. तर आता आपण फ्रंट साईडचं जे छातीचं माप आहे ते आपण बघणार आहोत. तर छातीचं माप कसं घ्यायचं आहे बघा, आता हे फोल्डवर तुम्ही टाकून द्यायचं आहे, कुठेही असं जास्त खेचायचं नाही. तर अशा प्रकारे आता आपण चेस्टचं माप घेणार आहोत बघा. तर हे आहे सतरा इंच आहे, म्हणजे सतरा दुने त्याचं डबल करायचं आहे, तर किती होणार आहे याचं चौतीस इंच, कारण की कसं हा वेगळ्या मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे थोडेसे कमी जास्त आहे. तर हे चौतीस इंच झालं आपली छाती. तर इथे जे आहे ते आपण कमरेची माप घेणार आहोत बघा. तर कमरेचं माप किती आहे तर पंधरा इंच, तर पंधरा दुने तीस म्हणजे आपली तीस इंच कंबर व जी चौतीस इंच आहे ती आपली छाती झाली या ब्लाऊजची. तर आता आपण जे घेणार आहोत बघा, तर आता आपण माप घेणार आहोत पुढच्या गळ्याचं माप घेणार आहोत. तर पुढच्या गळ्याचं माप बघा इथे जे आहे ते आपलं पाच इंच येत आहे बघा. तर इथे आपण पाच इंच, इथे पण तुम्ही पुढच्या गळ्याला पण अशा प्रकारे तुम्ही ठेवून बघू शकता बघा एकदम परफेक्ट आहे की नाही. तर इथे आपण पुढचा गळा जो आहे तो आपला पाच इंच आहे. आणि आपल्याला म्हणजे आता हे ब्लाऊजचा पण katori blouse आहे, तर कटोरी ब्लाऊजला आपल्याला कटोरीचंही माप घ्यावं लागतं. तर कटोरीचं ब्लाऊजचं जे माप आहे ते पाच इंच आहे, किंवा या साईडने तुम्ही या लुकच्या साईडने सुद्धा इथपर्यंत बघू शकता. तर पाच इंचाची ही कटोरी आहे, थर्टी फोर साईजचा ब्लाऊज आहे. तर आता आपण घेणार आहोत स्लीव्ज घेणार आहोत ब्लाऊजची. तर स्लीव्जचं माप कुठून घ्यायचं बघा, शोल्डरचं जे आहे तिथून पावणे पाच इंचावरती माप घ्यायचं आहे बघा. तर आपलं पावणे पाच येते आणि जिथे खालच्या साईडला जो दंडघेर आहे ते पण आपण माप घेणार आहोत बघा. तर इथे आहे आपलं पावणे, इथे पण आपलं पावणे पाच इंचच येते, सॉरी सव्वा पाच इंच येत आहे. तर आता बघा सर्वच्या सर्व आपण मापे इथं घेतलेले आहे. तर इथे जे आहे ते आपलं टक्स पॉईंटचं जे माप आहे ते घ्यायचं राहिलं होतं, सॉरी. तर आता आपण ते घेऊयात. तर कुठून घ्यायचं बघा, हे शोल्डरपासून ते हे जे आपलं टक्स पॉईंटचं टोक आहे ते थोडंसं असं ओढून धरायचं आहे. तर याचं किती येत आहे बघा, तर नऊ इंच येत आहे बघा. आणि हे जे माप आहे tucks point to tucks point हे पण माप आपल्याला घ्यायचं आहे. तर याचं जे आहे ते सात इंच आहे बघा. म्हणजे हे पण माप घ्यावं लागतं ब्लाऊजसाठी. टक्स पॉईंट आपल्याला जे आपलं मिडलचा जो पॉईंट आहे त्याच्यावरून आपल्याला व्यवस्थित हे करता येतं. तर बघा आता इथे अशा प्रकारे आपण व्यवस्थित अशी मापे घेतलेली आहेत. तर आता जे आहे ते मी तुम्हाला प्रकार दाखवते कोणकोणते आपल्या ब्लाऊजचे प्रकार आपण घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी मापे ह्याच्यावर सर्व जे आहेत ती लिहून पण घेतलेली आहेत बघा. तर इथे आपली उंची आहे पंधरा इंच, छाती आहे सदतीस इंच, कंबर आहे थर्टी टू इंच म्हणजेच बत्तीस इंच, शोल्डर आहे पंधरा इंच, तयार शोल्डर आहे दोन सव्वा दोन इंच, पुढचा गळा आहे साडेसहा, मागचा गळा नऊ इंच, टक्स पॉईंट आहे दहा, tucks point to tucks point आहे आठ इंच, बाही लंबी आहे साडे दहा इंच, बाही रुंदी आपल्याला ह्याच्यावर मिळून जाते आणि दंडघेर जो आहे तो आपला साडे दहा इंच आहे. तर इथे आपली सर्व मापे जी आहेत ती घेतलेली आहेत. तर आता आपण प्रकार बघणार आहोत ब्लाऊजचे कोणकोणते आपण घेणार आहोत ते.
तर इथे बघा ब्लाऊजचे प्रकार आपण हे केलेले आहेत बघा, लिहून काढलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो. पहिला जो ब्लाऊजचा प्रकार आहे तो जो आहे तो tux blouse, one tux blouse आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एकच टक्स येतो, हा ब्लाऊज असणार आहे. दुसरा जो आहे तो असणार आहे four tux blouse. Four tux blouse म्हणजे दोन, परत त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात, क्रॉस पट्टी विथ क्रॉस पट्टी आणि विदाऊट क्रॉस पट्टी, असे दोन प्रकारचे कटिंग असतात. तर तिसरा जो ब्लाऊजचा प्रकार आहे तो आहे katori blouse. तर त्याच्यामध्ये पण दोन परत प्रकार पडतात. तर तो आहे तो सिंगल katori blouse आणि dabal katori blouse. तर डबल कटोरीला बॉम्बे कटोरीसुद्धा म्हणतात. आणि चौथा जो प्रकार आहे तो आहे प्रिन्स कट ब्लाऊज. तर प्रिन्स कट ब्लाऊजचे परत त्याच्यामध्ये पण दोन प्रकार पडतात. तर दोन, पहिला जो प्रकार आहे, सॉरी दोन माझ्याकडून चुकून इथं लिहिलं गेलं आहे. तर इथे जो आहे तो पहिला जो प्रकार आहे तो तो जो आहे तो वन जो प्रिन्स कट ब्लाऊज आहे तो two piece prince cut blouse असतो, <clears throat> म्हणजे इथे टू पीस प्रिन्स कटचा जो ब्लाऊज आहे तो असतो. आणि इथे जो आहे तो थ्री पीस असतो. तर याच्यातला जो आहे तो पहिला प्रकार आहे तो two piece prince cut blouse आहे. नंतर दुसरा जो आहे तो three three piece prince cut blouse आहे. तर याच्यामध्ये थ्री पीस म्हणजे काय असतं तर आपल्याला विथ क्रॉसपट्टी असतो आणि टू पीस म्हणजे काय असतं तर त्याला क्रॉसपट्टी येत नाही. आणि त्याच्यानंतर पाचवा जो प्रकार आहे तो सब्यासाचा ब्लाऊज असणार आहे. तर हे आपल्या या ब्लाऊज कोर्समध्ये आपण हे सर्व जे ब्लाऊजचे प्रकार आहेत ते एक एक करून बघणार आहोत. तर पहिला जो आपण बघणार आहोत तो वन टक्सचा जो ब्लाऊज आहे तो आपण बघणार आहोत. तर बघा सर्व इथे ब्लाऊजचे आपण प्रकार पण बघितले आहेत. तर बघा तुम्हाला सगळे प्रकार पण समजले असतील, मापे पण कशी घ्यायची, ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे समजले असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे. तसेच चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मात्र नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढच्या असेच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं आयकॉन ही दाबा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा पाहू शकता. आणि अशी ही जी वेब सिरीज येणार आहे ते तुम्ही पाहायला विसरू नका. तर चला भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.